मित्रांनो नमस्कार. जसं बारावी फेल चित्रपट आठवतोय ना, त्या बारावी फेल चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने तिथल्या अभिनेत्यानं आणि त्या अधिकाऱ्यानं चांगल्या पद्धतीने युपीएससी क्रॅक केली होती शेवटच्या टप्प्यामध्ये, अगदी तशाच प्रकारे परंतु पहिल्या टर्ममध्ये ज्याची केवळ फक्त दोन एकर शेती आहे, कोरडवाहू जमिनीवर ज्याचे आई वडील काम करतात, त्या त्या मुलाने, त्या सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील एका युवकाने वयाच्या केवळ पंचवीस वर्षी युपीएससी क्रॅक केली आणि तो देशामध्ये शंभरावा आला. पण त्याला सर्वात मोठं आर्थिक योगदान मिळालं ते लोटसचं. काय आहे लोटस, कुणाकडे ही प्रक्रिया होती, हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यालयामध्ये. तर बापूसाहेब, नेमकी लोटस हा पॅटर्न काय आहे? खूप वर्षापासून काम करत असं आम्ही ऐकलो आहोत, काय सांगाल नेमकं?
लोटस हे विद्यार्थी हुशार विद्यार्थी आहेत, परंतु आर्थिक परिस्थितीमुळं ते पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही. अशा मुलांना लोकमंगल फाउंडेशनमधून अर्थसहाय्य केलं जातं. त्याचं एक छाननी समिती आहे. त्यात ज्या विद्यार्थ्यांनी पूर्वी या लोटस नावाच्या अगोदर सुभाष देशमुखकडून ज्यांनी सहकार्य घेऊन जे उच्च शिक्षित झाले आणि चांगल्या पदावर काम करतायत, डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करतायत, अशी टीम आहे. ही टीम ह्या सर्व विद्यार्थ्यांचे, गरजू विद्यार्थ्यांचे अर्ज मागवतात आणि खरोखरच गरज आहे का पाहतात, हुशार आहे का पाहतात आणि मग त्याची संपूर्ण माहिती तपासणी करून अशी जी मुलं येतात त्या मुलांना लोकमंगल करून अर्थसहाय्य केलं जातं. सातत्यानं संपर्क केला जातो, एक वर्ष दोन वर्ष त्याचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत. आपण जे आत्ता सांगताय की अक्षय वाले असेल किंवा मंगेश नाईक असेल, ही जी दोन्ही मुलं ही दोन तीन वर्षापासून सातत्यानं संपर्कात होती. त्यांचे आईवडील गरीब कुटुंबातले आहेत, मजूर म्हणून काम करतात, त्यांच्या पुढच्या शिक्षणाला गरज होती. तर मला असं वाटतं की ते या टीमनं त्यांची निवड केली. त्या दोन्ही विद्यार्थ्यांनी, मंगेश नाईक असेल किंवा अक्षय वाले असेल, ह्या दोन्ही विद्यार्थ्यांनी स्वतःचा अभ्यास चिकाटीनं केला. त्यांना जाणीव होती की आम्ही अभ्यास नाही केला तर आपलं भवितव्य अंधारात आहे आणि आपले आईवडील गरीब आहेत, आणि मग ह्याची जाणीव ठेवून कुणीतरी मदत केलेली आहे आपल्याला. मला असं वाटतं की ती मदत लोकमंगलच्या माध्यमातून त्याला एक नाव दिलं आहे लोटस म्हणून, आणि म्हणून ह्या लोटस ही योजनेचं नाव दिलेलं आहे. ह्या लोटसमध्ये गरीब विद्यार्थ्याला आई वडील नसलेल्या विद्यार्थ्याला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं. आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात दोनशेपेक्षा अधिक मुलाला आपण आजपर्यंत मदत केलेली आहे. साठ सत्तर लाखापेक्षाही जास्त मदत केली. आणि काही विद्यार्थी आता त्यातले जे उच्च शिक्षण घेऊन जे स्वतःच्या पायावर उभारले, काही विद्यार्थी मदतही करतात पुढच्या विद्यार्थ्यांनी यावं म्हणून, त्यांचंही खरं मनापासून स्वागत केलं पाहिजे. शेवटी हे टीमवर्क आहे, सर्वांनी मिळून केलं तर मला असं वाटतं की भविष्यात जी मुलं हुशार आहेत पण आर्थिक परिस्थितीमुळे पुढचं शिक्षण घेऊ शकत नाहीत, अशा मुलांना जर करा म्हणजे पुढं जायचं असेल, पुढं शिकवायचं असेल आणि त्याला एक चांगल्या पदावरती काम करायचं असेल तर समाजातल्या प्रत्येक घटकाने सहकार्य करण्याची गरज असते. शेवटी समाजाने आम्हाला काहीतरी दिलेलं आहे, त्या समाजाचं आम्ही काहीतरी ऋण फेडावं लागतंय आणि या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एक थोडं बहुत समाजाचं ऋण फेडलेल्याचा आनंद पण समाजाला मिळणार आहे. आणि म्हणून या निमित्तानं अक्षय वाले असेल किंवा मंगेश नाईक असेल यांचं अभिनंदन करत असताना अनेक मान्यवरांना, दानशूर व्यक्तींना सुद्धा माझं आव्हान आहे की अशा योजनेमध्ये आपण अशा मुलांना आपण सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
गरजवंत आणि त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांसाठी ही जी स्कीम करतात ती केवळ फक्त सोलापूर शहर जिल्ह्यासाठी आहे का हे राज्यभर आपण करतो?
राज्यभरातून आपल्याकडे येत नाहीत, शक्यतो नव्याण्णव टक्के आपल्या सोलापूर जिल्ह्यातलीच आम्ही प्राधान्य देतो. याउपरी एखादा बाहेरचा आला आणि खरोखरच जेन्युइन वाटला तरी त्याला सुद्धा मदत केलेलं पण कमी प्रमाण आहे.
प्लीज.
या निमित्तानं मी समस्त सोलापूर जिल्ह्यातील अनेक मान्यवरांना, दानशूर मान्यवरांना, दातृत्व असणाऱ्या मान्यवरांना माझी नम्र विनंती आहे, असे जे विद्यार्थी असतील शोध घ्या, आपल्याकडं त्यांना अर्ज करायला लावा. किंबहुना काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी ह्या योजनेचा स्वतःहून आपण आपल्या परीने अनेक जण करतायत, पण अनेक एक व्यासपीठ असते आणि ह्या व्यासपीठावर आलं तर लोकांना एक ठिकाण सापडतं. आणि मला असं वाटतं ह्या योजनेमध्ये सुद्धा अनेकांनी सहभाग घेऊन या सामान्य परिवारातल्या मुलांना, कारण ही मुलं ही आपल्या देशाची संपत्ती आहे, या संपत्तीचं जडणघडण करण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या हीच खरी राष्ट्रसेवा होईल असं वाटतंय. आणि म्हणून सगळ्यांनी म्हणून सहकार्य करावं. धन्यवाद.